देशाची जीवनरेखा समजला जाणारा नैऋत्य मान्सून मंगळवारी निकोबार बेटावर दाखल झाला. दरवर्षी बावीस मेच्या सुमारास अंदमानमध्ये प्रवेश करणारा मान्सून यंदा नऊ दिवस आधीच आलेला आहे. लवकरच तो भारतीय भूमीवर प्रवेश करेल असं हवामान विभागानं सांगितलंय. मान्सून पुढे सरकण्यासाठी अनुकूल स्थिती निर्माण झाली आणि तो पुढील काही दिवसांमध्ये अशाच पद्धतीनं पुढे सरकत राहील. अंदमान समुद्र, अंदमान आणि निकोबार बेटांमध्ये गेल्या चार दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे. मान्सून वारे जसे जसे बळकट होतील ते पुढील तीन ते चार दिवसात मालदीव, कोमोरोस बेट आणि संपूर्ण अंदमान निकोबार बेट समूह व्यापून टाकतील असं हवामान विभागानं सांगितलेलं आहे. अंदमान निकोबार बेट समूहाला मान्सूनचं प्रवेशद्वार मानलं जातं. केरळमध्ये पोहोचल्यावर मान्सूनची घोषणा केली जाते. सामान्यतः मान्सून एक जून रोजी केरळमध्ये पोहोचतो. यावर्षी एकशे पाच टक्के पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. भारतीय हवामान विभागानं यंदा देशात सरासरीहून अधिक म्हणजेच एकशे पाच टक्के मान्सूनी पावसाचा अंदाज वर्तवला. एल निनो परिस्थितीची शक्यता नाकारण्यात आलेली आहे. विल्होळी येथील जैन मंदिराजवळच्या निर्जनस्थळी मंगळवारी सकाळी साडेदहा वाजता एका इसमाचा घातपात झालेला मृतदेह आढळला. या प्रकरणी पोलिसांनी शोध लावत संशयिताला त्र्यंबकेश्वर येथून ताब्यात घेतला आहे. रात्री उशिरापर्यंत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम हे सुरू होतं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सातपूरच्या कामगार नगरमध्ये राहणारा सूरज घोरपडे याचा मृतदेह विल्होळीजवळच्या जैन मंदिरालगत असलेल्या निर्जन स्थळी सापडला. तालुका पोलिसांनी घटनास्थळी पाहणी करत हा घातपाताचा प्रकार असल्याचा संशय व्यक्त केलाय. मृतदेह शवविच्छेदनाकरता जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलेला आहे. तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. घटनेची माहिती वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड यांना मिळाली. पथकाच्या कर्मचाऱ्यांनी माहिती काढत संशयित शशी गांगुर्डे याच्याशी घोरपडे याचा वाद असल्याची माहिती मिळाली. तो त्र्यंबकेश्वरला असल्याचं समजताच सायंकाळी त्याला सापळा रचून ताब्यात घेण्यात आलेला आहे. रात्री उशिरापर्यंत तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. अनैतिक संबंधातून हा खून झाल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.